आपल्या घरी आपण फ्रीजचा वापर हा घरातल्या वस्तू थंड करण्यासाठी करतो, पण तोच फ्रीज जो आहे हा एक बॉम्ब म्हणून सुद्धा काम करू शकतो आणि आपल्या लोकांचा जीव त्याच्यामुळे जाऊ शकतो. कारण मागच एक घटना जी आहे ही पंजाबमध्ये घडलेली होती की ज्याच्यामध्ये ॲक्च्युली त्या फ्रीजच्या कंप्रेसरचा स्फोट झाल्यामुळे घरातल्या सहा लोकांचा जीव गमवावा लागला आणि भरपूर लोक जे आहेत ती त्यामध्ये गंभीर जखमी सुद्धा झाली. आता हे कुणाच्याही घरी होऊ शकतं, त्यामुळे हे जर आपल्याला वाचवायचं असेल तर आपण काय करू शकतो, तर जो फ्रीज आहे त्याचा कंप्रेसर बॅकसाईडला असतो, तो एकदम आपण जर भिंतीला लागून ठेवला तर त्याच्यामध्ये जी हीट निर्माण होते ती जायला जागाच राहत नाही आणि त्याच्यामुळे ती ओव्हरहीट होऊन तो फ्रीज किंवा कंप्रेसरचा स्फोट होतो आणि पूर्ण आपल्या घरातल्या लोकांचा जीव जाण्याची शक्यता वाढते. त्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय तर कंप्रेसरमध्ये आणि भिंतीमध्ये कमीत कमी पाच ते सहा इंचाचं अंतर ठेवायचं, जेणेकरून हवा तिथं खेळती राहिली पाहिजे. दुसरं, कंप्रेसरमध्ये छोटे मोठे काही जरी इश्यू असतील, काहीतरी वेगळा आवाज येत असेल तर तुम्ही लगेचच तो फ्रीज बंद करून टेक्निशियनला दाखवा, कारण ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या फॅमिलीचा जीव वाचवू शकतात. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की हा व्हिडिओ तुम्ही तुमचे मित्रमंडळी किंवा नातलग यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोचवा, जेणेकरून त्यांचा सुद्धा फायदा होऊ शकतो.